नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही निघालेलो आहे डीमार्टमध्ये डीमार्टची शॉपिंग करायला. तर तिथे काही शूट करता येईल तर मी करेल, नाही तर मग तिकडून आल्यावर मी दाखवेल मी डीमार्टमधून काय काय घेतलेलं आहे. तर चला मित्रा, तुम्ही पण आमच्यासोबत डीमार्टमध्ये. बाय गार्गी, बाय अनाया. बरोबर राहशील हा, जास्त कचरा नाही करायचा घरामध्ये. चलो, हम जा रहे डीमार्ट की शॉपिंग करने. Bye bye Gargi, bye Anaya.
Bye bye.
Dmart shopping done. हां, तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे, DMartला या आणि खर्च कमी करा.
जास्त खर्च झाले, जास्त खर्च झाले म्हणणं आहे. हा, जास्त खर्च झाले, बिल जास्त आलं. मग डीमार्ट आहे, तसंच होते.
2 hours later.
तर बघा मित्रांनो, मी आलेली आहे घरी आणि आमची झालेली आहे Dmart shopping done. तर अशा प्रकारे मी घेतलेलं आहे DMartमधून सगळं सामान. तर यांचं म्हणणं आहे की मी DMartमधून फक्त चटरम पटरम सामान घेतलेलं आहे, पण हे कोणाचं सामान आहे सांगा? साबुदाणा, शेंगदाणे, काजू, साबण, हे का मी एकटी यूज करते?
ये साबुन, ये
हे सगळं सामान मी घेतलेलं आहे. हार्पिक वगैरे अर्ध्या घरातल्या वस्तू आहे आणि अर्ध्या चटरम पटरम आहे, जे की माझ्या गार्गीसाठी मी घेतलेलं आहे.
ये
गार्गी खुश. गार्गीला नेलं नव्हतं आम्ही डीमार्टच्या शॉपिंगसाठी,
लेकिन मेरे पापा पहले ही एक पूरा चटाचट करते।
पण हे आणलं ना मी तुझ्यासाठी बाकी
बारकी बड़े बड़े
हे सगळं आणलं आहे ना मी तुझ्यासाठी. आणि DMart मध्ये गेल्यानंतर आम्हाला लागलेला आहे 6900 रुपयाला चुना चुना चुना. त्या DMart मध्ये जायचं आहे तर पैसे जास्त घेऊन जायचे. 4000च्या बजेट घेऊन जाल तर 5000 रुपयाला चुना लागतो. तर हे बघा, आमची शॉपिंग झालेली आहे आणि आमचं बिल निघालेलं आहे 6904 रुपये. तर मी तुम्हाला दाखवते आता एक एक गोष्ट फोकस करून की मी DMartमधून काय काय घेतलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी आलेली आहे घरी आणि DMartचं मी सामान काढलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी DMartमधून काय काय घेतलेलं आहे. तर हे घेतलेले आहे गार्गीसाठी चोको किस, इकडे आहे शेंगदाणे, खडीमूंग, साबुदाणा, काजू, किसमिस, बदाम, बरबटी, चहापत्ती, टाटा सॉल्ट, इकडे आहे सोयाबीनची वडी, जाडा पोहा, भगर, ओवा, जिरं आणि इकडे आहे सगळे गार्गीचे खाण्याचे आयटम, चोकोज वगैरे, बिस्किट, लिटिल हार्ट्स, तोस. इकडे आहे बाबासाठी बिस्किट, पतंजली बिस्किट. इकडे आहे सुपर कोकोनट बिस्किट, हे परत आलेले आहे चोकोस, किसान केचप. हे आहे ढोक्याचं पीठ, हँडवॉश, मखानी. हे आहे हल्दीरामचा आलू भुजिया. हे आहे फरसाण. इकडे आहे मिक्सचर मसाला, चिवडा, उडद पापड, गार्गीसाठी पेन्सिल, शेजवान चटणी, वॅफी. इकडे आहे जिलेट, आपलं लाईट.
मेरी पेंसिल बहुत खत्म हो जाती।
बहुत पेन्सिल लगती हमारी गार्गी को. आणि हे आहे ओरलचं टूथब्रश आणि गार्गीचं आहे ओरल डेंट, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, एव्हरेस्टचा सांबार मसाला, चिवडा मसाला रामबंधूचा, सुहानी चकली मसाला. आता दिवाळीजवळ येत आहे, त्याच्यामुळे हे पण खरेदी केली मी. गार्नियरचे कलर. इकडे आहे इलायची, पितांबरीचे पॅकेट. इकडे आहे डिओ, पॉन्ड्स, दंतकांती टूथपेस्ट. हे आहे Colin, Harpic, red Harpic, blue Harpic. इकडे आहे पियर्स साबण, गुड नाईट लिक्विड, रिन साबण, व्हील साबण आणि मोती साबण. अशा प्रकारची माझी झालेली आहे DMartची शॉपिंग. आणि अशा प्रकारे मला लागलेला आहे 6900 रुपयाला चुना. पण याच्यामध्ये खाण्याचेच आयटम आहे असे बोलतात ते, पण असं नाही, हा पण मेन किराणा आलेला आहे. बघा मित्रांनो, आमच्याकडे यांचं म्हणणं आहे की फक्त तू खाण्याचे आयटम घेतले असं नाही आहे. मित्रांनो, DMartमध्ये जायचं असेल तर नक्की जा, कारण DMartमध्ये खूपशा वस्तूवर बाय वन गेट वनचं ऑफर चालू आहे. जसं बिस्किट, चोकोस आणि फरसाण वगैरेवर बऱ्याच गोष्टींवर बाय वन गेट वनचं ऑफर चालू आहे. तर नक्की DMartला जाऊन व्हिजिट करा तुम्ही. आणि साबणवर वगैरे पण बऱ्यापैकी डिस्काउंट आहे. पियर्स साबणवर, रिन साबणवर, बऱ्याच गोष्टीवर चांगल्या प्रकारे डिस्काउंट आहे. तर तुम्ही जाऊन तिथे नक्की व्हिजिट करा आणि DMartमध्ये तुम्ही पण आमच्यासारखी शॉपिंग करा. Bye bye Bye.
sauces.